अद्यापही अनिश्चिततेत, भाविक व पर्यटकांचे हाल सुरूच. शेगाव-खामगाव मार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाने उभारलेले दिशादर्शक फलक गेल्या अनेक वर्षांपासून निष्क्रिय अवस्थेत आहे. काही वर्षांपूर्वी पावसाळ्यातील वादळी वाऱ्यामुळे फलक कोसळून त्याचे नुकसान झाले होते. मात्र त्यानंतर संबंधित विभागाने त्याकडे दुर्लक्षच केले असून आजतागायत दुरुस्तीचा विषय तसाच प्रलंबित आहे. संत गजानन महाराजांची भूमी असलेल्या शेगावकडे देशभरातून मोठ्या प्रमाणावर भाविक व पर्यटक येतात. अशा ठिकाणी योग्य दिशादर्शनाची अत्यंत गरज असते. दिशादर्शक फलक नसल्याने पहिल्यांदाच येणाऱ्या भाविकांमध्ये गोंधळ निर्माण होत असून स्थानिक नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेक स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व काही संस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष वेधले असले तरी अद्याप काही ठोस पावले उचलली गेलेली नाहीत. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. दिशाफलकांची तत्काळ दुरुस्ती करून तो पुन्हा कार्यान्वित करावा, अशी जोरदार मागणी आता जनतेतून होत आहे. सार्वजनिक ठिकाणी मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी प्रशासनाची असून भाविक व पर्यटकांच्या सोयीसाठी ही बाब गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. Yuva Kranti news, Shegaon.